वडवळ ग्रामपंचायत हद्दीतील वासोटे गावातील रहिवाशी, माहिती अधिकार कार्यकर्ते अक्षय हनुमंत सकपाळ हे वडवळ ग्रामपंचायतमध्ये झालेल्या कामांची गुणवत्ता निकृष्ट दर्जाची असून कामासाठी वापरलेले साहित्य तसेच कामाची पद्धत ठरविलेल्या अंदाजपत्रकानुसार नसल्याने रस्त्याच्या टिकाऊपणाबद्दल शंका निर्माण झाली असल्याने अक्षय सकपाळ यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला खालापूर पंचायत समिती कार्यालयासमोर साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. वडवळ ग्रामपंचायतने केलेल्या कामांबाबत अक्षय सपकाळ हे ऑगस्ट 2023 पासून पाठपुरावा करत असून त्यांना दिलेल्या माहितीप्रमाणे संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही केली गेली नाही. तसेच या सर्व प्रकरणाची चौकशी विचारल्याच्या रागातून माहिती अधिकार कार्यकर्ते अक्षय सपकाळ यांच्यावर हल्ला देखील करण्यात आला होता. त्याबाबत खालापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आदल्याच दिवशी पंचायत समितीमध्ये माहिती अधिकारी कार्यकर्ते साखळी उपोषणास बसल्याने संबंधित दोषी अधिकारी यांच्यावर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी वसंत सीताराम पाटील, खालापूर तालुका अध्यक्ष माहिती अधिकार, सुरेश दीनानाथ गावडे, तालुका सहप्रचार प्रमुख माहिती अधिकार, गजानन महादेव साळवी, खालापूर तालुका उपसचिव, गणेश तुळशीदास गुरव, चौक शहर उपाध्यक्ष माहिती अधिकार, विकास मोरे, भाजप युवा मोर्चा वडगाव जिल्हा परिषद अध्यक्ष, सचिन मोरे, खालापूर तालुका उपाध्यक्ष माहिती अधिकार, आकाश सावंत, उपप्रचार प्रमुख खालापूर तालुका माहिती अधिकार आदी नागरिकांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. तसेच संबंधित ठेकेदार यास काळ्या यादीत टाकावे अशी मागणी माहिती अधिकार तालुका अध्यक्ष वसंत पाटील यांनी केली आहे. याबाबत संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही.
कारवाई काय व्हायला हवी हा प्रशासनाचा भाग आहे, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी वसंत पाटील, RTI federation Khalapur तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. आमची महाराष्ट्र राज्य रजिस्टर हे फेडरेशन आहे. हे आमचे शहर अध्यक्ष म्हणून यांची आम्ही नेमणूक केलेली आहे. गेली एक वर्ष या गोष्टीचा ते पाठपुरावा करतायत. ग्रामपंचायतीचा भ्रष्ट कारभार, कंत्राटदारांची नेमणूक, कंत्राटदारांनी केलेली कामं, शिवाय कितीही खराब कामं असली तरी त्यांना हे लोक देत असलेला पाठिंबा. आणि आजचा विषय सर्वात गंभीर विषय हा आहे की जेव्हा आम्ही अतिशय संविधानिक मार्गाने, शिस्तप्रिय मार्गाने जेव्हा आंदोलनं करतो किंवा यांच्याकडे एखादी चौकशी करतो, तेव्हा यांचे निरोप कंत्राटदारांकडे जातात आणि कंत्राटदारांची माणसं आमच्या कार्यकर्त्यांवर आता भ्याड हल्ले करायला लागलेत. त्याचा मी वसंत पाटील पहिले जाहीर निषेध करतो आहे आणि ह्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाका ही आमची एक नंबरची मागणी आहे. तोपर्यंत हे उपोषण मागे घेतलं जाणार नाही. आणि बाकीचं आता आमचे खोपोली शहर अध्यक्ष अक्षय सकपाळ बोलले, त्या सगळ्या गोष्टीला खंबीरपणे पाठिंबा देण्यासाठी मी अध्यक्ष स्वतः आणि आमचे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. ह्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
जवळजवळ आज ह्या गोष्टीला एक वर्ष पूर्णत्वास होत आले.
अद्याप आम्ही जवळजवळ 20 ते 25 प्रत्येक गोष्टीच्या अनुषंगाने RTI केली, त्याचा पाठपुरावा केला, सगळ्या प्रकारची चौकशी केली. पण माननीय गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, CO यांच्याकडून अद्याप कुठल्याच प्रकारची कारवाई केली जात नाही. वारंवार सरपंच, ग्रामसेवक यांची वारंवार पाठराखण केली जात आहे. म्हणजे अजून कितपर्यंत आम्ही सहन करायचं? आणि सहनशक्तीचा कुठेतरी अंत होतोय आणि सर्वसामान्य नागरिकाला न्याय भेटायचं स्थळ आहे तरी कुठे? म्हणजे आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? या सगळ्याचा प्रश्न उद्भवतो ना. तरी आता बघूयात. आज आम्ही सर्व khalapur तालुक्यातील माहिती संघाचे कार्यकर्ते आम्ही सर्वांची एकत्रित बैठक घेऊन आम्ही एक निर्णय घेतला की आपण 14 तारखेला उपोषणास बसूया. तसे आम्हाला आमचे राज्याचे अध्यक्ष सुभाषजी बसवेकर, जिल्हा अध्यक्ष रघुनाथ प्रभू यांनी देखील आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे फोनद्वारे. तसे त्यांनी आम्हाला फोन कॉल केले, तुम्ही बिनधास्त बसा, काही असेल तर, काही अडचण आली तर आम्ही पण त्यावेळेला तिथे हजर राहू, असं त्यांनी आम्हाला फोनद्वारे आम्हाला कळविलेलं आहे. तरी आता बघूयात, आज 14 तारखेचं उपोषण आम्ही साखळी उपोषणात बसलो आहे, तरी बघूया त्यातून काय आम्हाला निर्णय भेटतोय नाही भेटतोय त्याच्यावरती आम्ही तर आमचं उपोषण सोडणार तर नाही आहे. आम्ही उद्याची का परवाची का तेरवाची आम्ही वाट न बघता आम्ही बसणारच आहे इथे. निकाल होईल तेव्हा होईल या गोष्टीचा, त्यामध्ये काय तथ्य नाही आहे.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी-चौक.